मी पत्रकार परिषद याच्यासाठी घ्यायला लागलो की मी देवस्थान इनाम जमिनीतला मी तक्रारदार आहे आणि एक दोन दिवसापूर्वी आरोपीनी मुंबईमध्ये एक टीव्ही चॅनेल मुलाखत दिली आणि त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं किंवा राम खाडे साहेबांनी दिलेले तक्रारी सगळ्या निकाली निघाल्या असं ते बोलल्याच्या नंतर मग मी तक्रारदार आहे ना त्याच्यामधली ऍक्च्युली परिस्थिती काय आहे ही मला समोर आणणं गरजेचं आहे पब्लिकच्या कारण की हिंदू धर्माचा प्रश्न आहे हिंदू देवदेवताच्या जी जिमिनी आहेत ह्या ज्यांनी लाटल्या त्याच्यात हायकोर्टाने गुन्हा दाखल केला हायकोर्टाने गुन्हा दाखल करून आता अडीच वर्ष होऊन गेलं त्याच्यात मुख्य आरोपी सुरेश दस आहे त्याच्या बेहिशोबी मालमत्तेची अजून चौकशी नाही एकशे ब प्रमाणे ते कटात पूर्ण कट त्यांनी रचलेला आहे आणि त्या कटाच्या अनुषंगाने अजून काही तपासही केलेला नाही तरच तो स्वतःहून हो आरोपी म्हणतो की खाडे साहेबांनी केलेल्या तक्रारी सगळ्या निकाली निघल्या आणि त्याचे खालचे बगल बचत तर म्हणले देवेंद्र भाऊनी हायकोर्ट बी मॅनेज केलं आणि मॅनेज करून आता ते, ते त्यात निर्दोष सुटणार आहेत म्हणून मला मीडिया समोर येऊन हे ये बोलणं गरजेचं आहे कारण की हिंदू धर्माच्या जी प्रॉपर्टी आहेत ह्या जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रॉपर्टी आहेत आमच्या आष्टीमध्ये प्रभू रामचंद्राच्या जमिनी आहेत महादेवाच्या जमिनी आहेत आणि ह्या भगवान शंकराच्या जमिनी स्वतः सुरेश दसनी ले लेआउट करण्यासाठी मोजणी करण्यासाठी स्वतः ट्रस्टीचा अध्यक्ष होऊन बाकीच्याला हाकून देऊन त्यांनी त्याचे ते फीज भरलेली ते आहे त्यांनी त्या जमिनीवर शाळा बांधलेली आहे आणि अनेक त्यांच्या स्टेट मधून आर्थिक व्यवहार झालेले आहेत असं असताना सुद्धा तपास अधिकाऱ्यावर माननीय मुख्यमंत्री महोदयनी वरिष्ठ अधिकाऱ्याकडून दबाव आणणं आणि त्यांना दबाव आणून त्यात कुठली त्याला इन्क्वायरी करायची नाही त्याला अटकच करायची नाही मग सगळीकड साहेब रोज उठून मीडियावर येत हो आरोपी हे चारशे वीस एकशे वीस ब भ्रष्टाचाराचे कलम आहेत चारशे सदुसटे चारशे अडुसठे चारशे एक्क्याहत्तर आहे हे सगळे कलम इतके गंभीर असताना हायकोर्टाच्या आदेशाला त्यांनी आव्हान केलं होतं सुप्रीम कोर्टामध्ये तिथंही तो त्यांना आहे आणि इतकं सगळं असताना याच्यात सुप्रीम कोर्टाचा हायकोर्टाचा आव्हान होत नाही का मुख्यमंत्र्याला हे असं शोभत का कि आरोपीला सोबत घेऊन फिरायचं आणि आरोपीला सोबत घेऊन फिरून आरोपी रोज दुसऱ्यावर तरी समाजामध्ये अत्यंत वाईट परिस्थिती निर्माण करत आहे समाजात वाद लावायचं काम करत आहे जातीवर बोलत आहे संतोष देशमुख साहेबाच्या खुनाचं प्रकरण समोर ठेवून अनेक गोष्टी मीडिया पुढे नाचवतोय मीडिया पुढे एडवाकडे लोकांवर आरोप करतोय मग हा आरोपी हा एकशे वीस ब मधलाच आहे ना दुसरे एकशे वीस ब मध्ये घेण्याच्या ऐवजी जे म्हणते त्यांना घ्या ना अगोदर मग देवेंद्र भाऊनी सुरेश दस बरोबर कोणती बार्गनिंग केली सुरेश धस ही देवेंद्र भाऊची अक्का आहे का हे तपासलं पाहिजे आणि देवेंद्र भाऊनी तात्काळ मुख्यमंत्री म्हणून ते परिवारातून आलेले आहेत ते हिंदू धर्माचे एक प्रचारक होते एक काळ त्यांनी सुद्धा धर्माच्या प्रॉपर्टी लादणाऱ्यांना असं पाठीशी घातलं नाही पाहिजे त्यांनी सुरेश धसला आरोपी आहे त्यांना अटक केली पाहिजे आणि त्याच्या बेहिशोबे मालमत्तेची चौकशी केली पाहिजे असं माझं ठाम मत आहे जमिनी म्हणजे जे देवस्थान इनाम जिमिनी आहेत म्हणजे समजा प्रभू रामचंद्राची जिमिन आहे ते त्याच्यावर उतारेवर रामाचंच नाव येणार प्रभू रामचंद्राचं जिथं महादेवाची पिंपळेश्वर महादेव त्या उतारेवर पिंपळेश्वर महादेवच नाव येणार पण हे नाव ना कमी करून त्यांनी स्वतःच्या नवळच्या कार्यकर्त्याच्या नातेवाईकाच्या नावावर या प्रॉपर्ट्या केलेल्या आहेत आणि या प्रॉपर्ट्या काही आता मी परत देवाच्या नावावर लावायचं काम मी शासन दरबारी पाठपुरावा करून केलेलं आहे परंतु देवेंद्र भाऊनी आता मधी एक हैदराबाद अॅबिलेशन ऍक्टचं एक अमेंडमेंट केलं कॅबिनेट मध्ये निर्णय घेतला आणि तो आता कायदा केलाय देवेंद्र भाऊ माझी विनंती आहे की ह्या धर्माच्या प्रॉपर्ट्या जर तुम्ही अशा तुमच्या कार्यकर्त्यांना जर वाटणार असताल असा कायद्यात बदल करणार असताल पन्नास टक्के शासनाचा महसूल बुडून पाच टक्के वानायच काम देवेंद्र भाऊनी कुणासाठी केलंय हा त्यांचा कोण याच्यातला जवळची हक्क आहे कुणाला याचा फायदा होणार आहे याची सुद्धा चौकशी केली पाहिजे मी आता हे सगळं प्रकरण परत सुप्रीम कोर्टात दाखल करणार आहे हायकोर्टात मॉनिटरची परवा तारीख आहे तर सुरेश दत्तच्या जवळच्या बगलबादच्या चर्चा चालू आहे की देवेंद्र भाऊने हायकोर्ट मॅनेज केलंय सुरेश दस साठी आणि आता ती केस निकाली निघणार आहे म्हणजे माझं असं मत आहे की ज्या आरती सुरेश दस मोठ रोज मीडियावर बोंबलतायत हे कुठलं प्रकरण दाबवण्यासाठी किंवा यांना निर्दोष सोडण्यासाठी तर त्यांना सोडलं नाही का अशी मला शंका यायला लागली मी राम खाडे सामाजिक कार्यकर्ता बीड आष्टी जे प्रकरण आहे सध्या स्टेटस काय आता सुनावणी दहा तारखेला